पुणे सोलापूर नंतर आता बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील गीता या गावातील शुभांगी शिंदे या विवाहितेनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. ऑप्टिकलचं दुकान टाकण्यासाठी सासरच्या मंडळींनी माहेरावरून पैसे आणण्यासाठी छळ केल्याचा आरोप माहेरच्या लोकांनी केला आहे. अंबाजोगाई आणि धारूर येथे ऑप्टिकलचं दुकान असताना तिसऱ्या दुकानासाठी वारंवार पैशाची मागणी केली जात होती. माहेरच्या लोकांनी 5 लाख रुपये देऊनही आणखी 4 लाख रुपयांसाठी शुभांगी शिंदे हिचा छळ सुरू होता, असं पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. शुभांगी शिंदेचा मृतदेहाचे रुग्णालयामध्ये शवविच्छेदन केल्यानंतर तिच्या पार्थिवावर गीता येथे काल गुरुवारी रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले. शुभांगी शिंदे असं आत्महत्या केलेल्या विवाहित महिलेचं नाव आहे. ती बीड जिल्ह्याच्या अंबाजोगाई तालुक्यातील गीता या गावातील रहिवासी होती. तिनं सासरच्या मंडळीने केलेल्या छळामुळे आत्महत्या केल्याचा आरोप माहेरच्यांनी केलाय. शुभांगी शिंदे या मृत विवाहितेच्या माहेरच्यांनी 5 लाख रुपये देऊनही आणखी 4 लाख रुपयांसाठी शुभांगी शिंदे हिचा छळ सुरू होता, असं पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. तिला अपमानजनक वागणूक दिली जात होती. सासरच्यांकडून सातत्यानं सुरू असलेल्या त्रासाला कंटाळून शुभांगीनं राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्येची घटना उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाचा पंचनामा करून पोलिसांनी शुभांगीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. या प्रकरणात शुभांगीच्या भावाने दिलेल्या तक्रारीवरून 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यात पतीसह सासू सासरे आणि नणंद यांनी हुंड्यासाठी छळ केल्याचं म्हटलंय. दरम्यान या प्रकरणात पती संतोष शिंदे, सासरे विलास शिंदे, सासू सुमन शिंदे, नणंद सीमा शिंदे आणि पतीचे मित्र संदीप काजगुंडे यांच्या विरोधात भाऊ प्रदीप सोळंके यांच्या फिर्यादीवरून बद्रापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील पती, सासू सासरे, नणंद यांना पोलिसांनी अटक केली आहे. तर संदीप काजगुंडे हा फरार आहे. त्याचा शोध बद्रापूर पोलीस घेत आहेत. या प्रकरणामुळे गीता गावात हळहळ व्यक्त होत असून सासरच्या त्रासामुळे आणखी एका विवाहितेचा जीव गेल्यानं नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी मृत महिलेच्या कुटुंबियांनी केली आहे.